मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आणि आनंदाची बातमी, MPSC Maharashtra लोकसेवा आयोगातर्फे प्रबंधक गट ब व जिल्हा ग्राहक मंच या संवर्गातील पदभरती निघालेली आहे. तर कोणत्या पदांकरता ही भरती निघालेली आहे हे आपण पाहणार आहोत. पण त्या अगोदर आपलं चॅनल जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. या पदाकरता अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख ही 28 एप्रिल 2025 ही आहे. तर आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे, तर जे पद आहे ते आहे प्रबंधक गट ब जिल्हा ग्राहक मंच याच्यामध्ये. तर उपलब्ध पद संख्या जी आहे ती 20 आहे. शैक्षणिक पात्रता जी आहे ते लॉ मध्ये तुमची डिग्री असणं गरजेचं आहे. वयोमर्यादा जी आहे ती 19 वर्ष ते 38 वर्ष आहे. इतर प्रवर्गाकरता 19 ते 43 वर्ष व दिव्यांग करता 19 ते 45 वर्ष वयोमर्यादा आहे. वेतन जे आहे ते 41,800 बेसिक, त्याचप्रमाणे पूर्ण वेतन 1,32,300 पूर्ण भत्त्यासहित मिळू शकतं. अर्ज दाखल करण्याचा कालावधी कालच सुरुवात झालेली आहे 7 एप्रिलला आणि अर्ज दाखल करण्याची अंतिम मुदत ही 28 एप्रिल 2025 इतकी आहे. ऑफिशियल वेबसाईट mpsc.gov.in या वेबसाईटवरती ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. ती ऑफिशियल जाहिरात सुद्धा आपण आपल्या चॅनलवरती पाहतोय. तर प्रबंधक गट ब जिल्हा ग्राहक मंच याच्याकरता ही जाहिरात आलेली आहे. इथून आपण पाहू शकतो प्रबंधक गट ब जिल्हा ग्राहक मंच याच्याकरता. आणि दुसरी जी आहे महत्वाचा पॉइंट तो आहे, तर इथं तुम्हाला तपशील दिलेला आहे चलन भरण्याचा, त्याचप्रमाणे चलनाद्वारे प्रवेश शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक 2 मे आहे. त्यानंतर अर्ज दाखल 28 पर्यंत करू शकता. ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क 28 पर्यंत भरू शकता. परीक्षा शुल्क भरण्याची चलनाची प्रत घेण्याचा दिनांक 30 एप्रिल आहे आणि चलनाद्वारे प्रवेश शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक 2 मे आहे. आता या जाहिरातीमध्ये पूर्णपणे आरक्षण वगैरे या सर्व माहिती दिलेली आहे. याच्याशिवाय वेतन श्रेणी पण दिलेली आहे. आता याच्यामध्ये महत्वाची गोष्ट जी आहे ती पात्रता दिली, वयोमर्यादा दिलेली आहे. इथं तुम्हाला पूर्णपणे खुला, राखीव, त्यानंतर माजी स्वातंत्र्य सैनिक यांच्याकरता पूर्ण डिटेल माहिती इथं समाविष्ट केलेली आहे. आता अर्ज दाखल करण्याची पद्धत आहे ती पण इथं दिलेली आहे. अर्ज दाखल करताना जे तुम्हाला काही कागदपत्र अपलोड करावे लागणार आहेत त्या संदर्भातल्या फॉन्ट साईज, त्याचप्रमाणे फाईल साईज पण इथं दिलेली आहे. त्यानंतर अर्ज दाखल करण्यासाठी जे शुल्क आहे ते इथं अराखीव गटाकरता 394 रुपये दिलेलं आहे. तर मागासवर्गीय, आर्थिक दुर्बल, अनाथ व दिव्यांगाकरता 294 रुपये तुमचं शुल्क असेल.
आणि परीक्षा शुल्क हे नॉन रिफंडेबल असेल. याशिवाय सगळ्यात शेवटी तुम्हाला इथं प्रवेशोत्तर शर्ती, प्रवेश घेतल्यानंतर किंवा प्रवेश मिळाल्यानंतर, सेवा प्रवेश मिळाल्यानंतर तुम्हाला कोणत्या अटी आहेत ते सुद्धा दिलेलं आहे. आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा ही जाहिरात आपण दिलेली आहे, तिथून ही तुम्ही ही जाहिरात डाउनलोड करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. आपल्याला जर काही शंका असल्यास आम्हाला नक्की कॉमेंट करा, जेणेकरून अर्ज दाखल करताना तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाहीये. धन्यवाद.